जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
समता शिक्षण संस्था पुणेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शहरी व ग्रामीण विकास प्रकल्प आणि फर्स्ट क्राय संस्था पुणे यांच्या वतीने नुकतेच जिल्हा धुळे येथील मोराणे आणि कुंडाणे गावातील आदिवासी महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नवजीवन महिलांसाठी आरोग्य प्रकल्पांद्वारे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र मोराणे येथे आयोजित या आरोग्य शिबिरात मोराणे उपनगर येथील भिल्ल वस्ती व कुंडाणे विश्वासनगर आदिवासी वस्तीतील महिलांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिरात धुळे महानगरपालिका आरोग्य विभाग व महालॅब धुळे यांच्याकडून अठरा ते चाळीस वयोगटातील एकशे पाच महिलांची हिमोग्लोबिन तपासणी, रक्तदाब तपासणी, रक्तगट, वजन, उंची इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. तसेच मासिक पाळीच्या तक्रारी व इतर आरोग्य समस्यांबाबत मार्गदर्शन करण्यात आले. आरोग्य शिबिरात तपासणी झालेल्या महिलांमधील सात महिलांचे हिमोग्लोबिन नऊपेक्षाही कमी असल्याचे आढळून आले, तर चौदा महिलांमध्ये सरासरीपेक्षा थायरॉईड अधिक असल्याचे निष्पन्न झाले. हिमोग्लोबिन कमी म्हणजेच ॲनिमिया असलेल्या महिलांवर प्रकल्पांतर्गत टप्प्याटप्प्याने आवश्यक उपचार केले जाणार आहेत. धुळे महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एम आर शेख यांनी आरोग्य शिबिरासाठी महिलांना मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्या. शिबिरात मोराणे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रद्धा मालवे, नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कृष्णनगर साक्री रोडच्या lab technician Mahisha Ahirrao, G N M Ashish Akhade, Sachin Patil व सहकारी यांनी महिलांना मार्गदर्शन करून तपासणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शहरी व ग्रामीण विकास प्रकल्पाअंतर्गत नवजीवन महिलांसाठी आरोग्य प्रकल्पाच्या प्रकल्प समन्वयक प्राध्यापिका रचना अडसुळे यांनी कार्यक्रमासाठी संयोजन व मार्गदर्शन केले. सोशल वर्कर योगिता पवार यांनी सूत्रसंचालन केले, तर कार्यक्रम अधिकारी गणेश उफाडे यांनी उपस्थितांचे आभार मानले. आरोग्य शिबिर संयोजनात नवजीवन प्रकल्प समन्वयक किसन चौरे, परिचर सुनील सोनार, अमोल गोंधळी, आशा वर्कर मीना पाटील, कविता देवरे, विजया बोरसे, प्रतिभा ठाकरे, रुपाली सोनार आणि क्षेत्रकार्य विद्यार्थी माधुरी साळुंखे, गौरव चव्हाण यांची भूमिका राहिली.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.